नमस्कार मित्र, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे महाबळेश्वरला. टोटली अनप्लॅन ट्रिप आहे, काही नियोजन नाही आहे आणि आत्ता सगळी तयारी केलेली आहे. सकाळच्या आता 12 वाजता ते 12 वाजता आपण इथं जाणार पुणे स्टेशनला. पुणे स्टेशनवरनं आपण जाणार स्वारगेटला आणि स्वारगेटवरनं आपली जी महाराष्ट्राची शान आहे लालपरी, आजचा हा प्रवास लालपरीने होणार आहे. त्यामुळे आजच्या जो काही सिरीज येणार आहे, 3 पार्टमध्ये सिरीज करायचं चाललेलं आहे. तर एक भन्नाट अशी सिरीज आपण करायचा प्रयत्न करणार आहे. खूप धमाल होणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये, कारण की टोटली अनप्लॅन ट्रिप आहे आणि या ट्रिपचं सगळं जे काय होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर चला तर मग आपण प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मग. तर मित्र, आत्ता आहे आपण स्वारगेट बस स्थानकावर. आपण पुणे लोणावळा लोकलने शिवाजीनगरला आलो. शिवाजीनगरवरनं बस केली आणि आता स्वारगेटवर आले. आता स्वारगेटवरनं आपण महाराष्ट्राची लालपरी म्हणजे ST बसने महाबळेश्वरी बस पकडतोय आणि तिथून आपण चाललो पाचगणीला. पुढचा मुक्काम, आजचा मुक्काम जो आहे तो आपला पाचगणीला असणार आहे आणि उद्याचा दिवस महाबळेश्वर आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. तर आता पुढं आपण जाणार आहे पाचगणीला आणि आजचा रात्रीचा जो काही स्टे तो आपण तिथं करणार आहे. तर आता काय पुढं प्रवासात जे काय होईल ते आपण बघूच, बट आज संध्याकाळी तुम्हाला एक मस्त असा एक विहंगम नजारा दाखवला जाणार आहे. चला. तर मित्र, आत्ता आपण बसनी पाचगणी बस स्टँडला उतरलो आणि तिथून थोडंसं पुढं आलो भेलार या गावामध्ये. भेलार हे गाव पुस्तकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. या गावामध्ये ग्रामपंचायत आणि शाळा प्रशासन यांनी मिळून एक उपक्रम केला आहे. घरोघरी, दारोदारी, प्रत्येक वाड्या वस्त्यावर तुम्हाला पुस्तकं पाहायला भेटतील, तेही विनामूल्य.
या ठिकाणी सकाळी 9 ते संध्याकाळी सायंकाळी 6 या वेळेत कुणी बाहेरचा आला किंवा गावातला असाल तो पुस्तकं वाचू शकतो आणि त्याचा अनुभव घेऊ शकतो. याला कोणतंही शुल्क आकारलं जात नाही आणि फक्त यांची एकच अट आहे की हे पुस्तकं जे आहेत ते विक्रीसाठी किंवा घरी नेण्यासाठी नाही, तुम्हाला इथंच वाचायला भेटतील. ह्या गावामध्ये जवळपास 35,000हून अधिक पुस्तकं आहेत आणि 35 ठिकाणाहून अधिक ती पुस्तकं अवेलेबल आहेत आणि ही 9 ते 6च्या वेळेमध्ये आहे. आत्ता आपण आलो आहे आपल्या रिसॉर्टला. मागं जे बघताय ते आहे आपलं रिसॉर्ट. तर आत्ता आपण रिसॉर्टला आहे. खूप चांगलं वातावरण झालेलं आहे आणि आपण थोड्याच वेळामध्ये एक रूम टूर पण येणार आहे आपली. तर आपण आता पुढचं जे काय आजचं जे शेड्यूल आहे, रिसॉर्ट रूम आणि रात्री लंच डिनर वगैरे तो सगळा करणार आहे. भिलार हे गाव आहे ना, पाचगणी आणि महाबळेश्वरच्या मध्यभागीवर स्थित आहे. थोडं महाबळेश्वर झालं की मग महाबळेश्वरचा एरिया संपतो. पण भिलार हे गाव बघून खूप आनंद झाला. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पुस्तकं, वेगवेगळी पुस्तकं तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, हे आपली स्वीट 1 हा हॉल आहे जो बघता येतो. या साईडला गॅलरी आहे. आता खूप गार वारं सुटले म्हणून बंद केलेले, अंधार होत आलेला आहे. आणि या स्वीटमध्ये 2 बेडरूम्स आहेत. हा बेडरूम 1 विथ अटॅच बाथरूम आणि अटॅच रूम सेमच आहे सर्व. तर मित्रांनो, सर्व झालेलं आहे, जेवण वगैरे झालं, सगळं झालं. आता आपण आलो आपल्या रूममध्ये. इथं गाद्या, दोन्ही बेडरूम ऑक्युपाईड आहेत, तर आम्ही बाहेर झोपतोय. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. परत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की तुमचं प्रेम खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून, चॅनलला लाईक करून आणि शेअर करून तुम्हाला तुमचा पाठिंबा द्या, आम्हाला तुमचा पाठिंबा द्या. असेच कंटेंट आम्ही तुम्हाला घेऊन येत राहू. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.